तरीसुद्धा त्यांचे विचार आजही आपल्यासोबत आहेत. मुख्य म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आपल्यासोबत आहे. एकदा मी म्हणालो होतो की किसी को पैसा मिला तो वो धनवान हो गया, किसी को ताकत मिली तो वो पहलवान हो गया और किसी को बाबासाहेब मिले तो वो इंसान हो गया. आणि आज आपण इथं जमलेलो सगळे एक माणुसकीचा धर्म पाळण्यासाठी जमलेलो आहोत. कालच आझाद मैदानामध्ये ऐतिहासिक असा शपथविधी झाला. मंत्रिमंडळ पदाची आम्ही शपथ घेतली, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, मी आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. खरं म्हणजे ती शपथ होती संविधानाची आणि बाबासाहेबांच्या खरं म्हणजे संविधानाची होती. कालच्या समारंभातही बाबासाहेब होते आणि आज तर आहेतच. बाबासाहेब कायम तसेच आपल्या सोबत आहेत. चंद्र, सूर्य आणि सत्य या तीनच गोष्टी जगात परमनंट आहेत. चौथी परमनंट गोष्ट कुठली असेल तर ती बाबासाहेबांचं संविधान हे हे आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा. बाबासाहेबांनी सांगितलेल्या महामार्गावरून चालण्याचा प्रयत्न आपण सगळे करतोय. चैत्यभूमीवर माथा टेकवणं म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या जीवन मूल्यांचा जागर करणं होय. मी नेहमी म्हणतो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. समाजकारण करता करता आम्ही सगळेच जण राजकारणात कसे आलो ते आम्हाला कळलं नाही. कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणी काय काय झालं. एक सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता या पदापर्यंत पोहोचू शकतो, याला कारण एकच, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान. आणि सामान्य कुटुंबातली व्यक्ती आज देशाचा प्रधानमंत्री होऊ शकते, आदिवासी भगिनी राष्ट्रपती होऊ शकते. हे सारं शक्य झालंय ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, झोपू देत नाही. आणि म्हणून आम्ही सतत जागृत राहून काम करत राहिलो. अडीच वर्ष मागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब सांगायचे. तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला आणि बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना, दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच मगाशी अजितदादा म्हणाले, निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे. राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील. आणि मी आपल्याला इथं मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी, राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि हे राज्य कायम देशामध्ये एक क्रमांकावर ठेवण्यासाठी कायम आम्ही परिश्रम घेऊ. गेल्या सप्टेंबर महिन्यात मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला. जगातच सध्या जे यु युद्धाचं वातावरण आहे त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय आहे असं मला वाटतं. आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपमानकारक जीवन जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला. आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते, तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळीतील लोकांना, दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित, पीडित, वंचितांच्या हक्कांना, मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक बळ मिळवून दिलं. आणि म्हणून दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून रुजलेली न्यूनगंडाची भावना काढून टाकली. आज दलित बांधवांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण झाला आहे या सगळ्याचं श्रेय बाबासाहेबांनाच जातं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, अशा संविधानाच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार चालतो, आपल्या राज्याचा कारभार चालतो. बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्यावर आपला देशाचा कारभार, राज्याचा कारभार चालतो असं पुन्हा एकदा मी सांगतो. संविधानाचा सर्वात जास्त सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच कार्यकाळात झाला, हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून इथे आपण इंदू मिल परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं जगाला हेवा वाटावा असं भव्य स्मारक आपण उभं करतोय. त्यांचे विचार जागृत ठेवण्यासाठी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठेही आम्ही कमी पडणार नाही. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात संविधान मंदिर बांधण्याची घोषणा आम्ही केली आहे आणि त्याचं काम सुरू आहे. आज महापरिनिर्वाण दिनी संविधानाला अभिप्रेत असलेलं कल्याणकारी राज्य उभं करण्याचा संकल्प या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही सुरू करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि भीमसैनिकांच्या महासागरासमोर नतमस्तक होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद शिंदे साहेब. आणि यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करते की आपण इथे मनोगत व्यक्त करावं. माननीय मुख्यमंत्री.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, ज्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक आज आपल्या सर्वांना या ठिकाणी प्रकाशित करून भेट दिलेलं आहे, ते माननीय डॉक्टर नरेंद्र जाधवजी, मंगलप्रभात लोढाजी, दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकरजी, संजय बनसोडेजी, कालिदास कोळंबकरजी, भाई गिरकरजी, राजकुमार बडोलेजी, अमर साबळेजी, अमोल मिटकरीजी, राहुल शिवाळेजी, नागसेन कांबळेजी, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, श्री भूषण गगरानी, श्री विवेक फणसाळकर, श्री संजय यादव, या ठिकाणी आमच्या या समितीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सर्व लोक या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता आलो आहोत. आणि आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की आज आपला देश अत्यंत वेगाने प्रगती करतो आहे. जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आज भारत झालाय, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय. याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे. मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. आणि म्हणूनच आज कुठलीही समस्या देशापुढे असली तरी त्या समस्येचं निदान, त्याचा उपाय हा भारताच्या संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे होते.
त्यांचा जवळजवळ सगळ्या विषयात प्रचंड अशा प्रकारचा अभ्यास होता, व्यासंग होता आणि ती दृष्टी ही संविधानामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धांनी धम्माच्या माध्यमातनं जो समतेचा, बंधुतेचा एक संदेश दिला, तो संदेश देखील आपल्या संविधानाच्या माध्यमातनं आपण अंगीकारला हे आपल्याला पाहायला मिळतं. आज खरं म्हणजे मी डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे मनापासनं अभिनंदन करीन आणि आभार मानेन की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक या ठिकाणी लिहिलं. मी बसल्या बसल्या ते पुस्तक चाळत होतो. एक प्रकारे बाबासाहेबांच्या जीवनाचा इतिहास आणि भारतीय संविधानाचा इतिहास आणि कशा प्रकारे बाबासाहेबांच्या विचाराने हे संविधान तयार होत गेलं याचा अतिशय सुंदर आलेख हा डॉक्टर नरेंद्र जाधवांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे जे आमचं प्रजासत्ताक आहे, आमचं रिपब्लिक आहे, याला एक प्रकारे दिशा देणारा महामानव म्हणून जे वर्णन आपण डॉक्टर साहेब केलेलं आहे ते अतिशय सार्थ अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी झालेलं आहे, याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. या देशामध्ये कायदे मंत्री म्हणून, मजूर मंत्री म्हणून, पाटबंधारे मंत्री म्हणून, वीज मंत्री म्हणून जो काही कार्यकाळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राहिला, त्या प्रत्येक कार्यकाळात किंवा त्या छोट्याशा कार्यकाळामध्ये त्यांनी सगळ्या पायाभूत गोष्टींची मुहूर्तमेढ त्या काळामध्ये केली आणि केवळ संविधान नाही तर ते संविधान अंमलात आणण्याचं विजन हे देखील त्यांच्यामध्ये होतं, हे त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आज देशाची अर्थनीती असेल, देशाची सिंचन नीती असेल, देशाची वीज नीती असेल, याच्यात ज्या ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी त्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्हिज्युअलाइज केल्या होत्या आणि त्या आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे मला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्ताने आणि त्यावेळी मला अतिशय आनंद झाला की तिथले जे डीन आहेत ते डीन असं म्हणाले की he was our revered fellow आणि आजही अनेक विषयांवर त्यांचं जे लिखाण आहे ते आम्ही प्रमाण मानतो. मला असं वाटतं की यातनं त्यांचा द्रष्टेपणा किंवा एखाद्या विचाराची सखोल अशा प्रकारची जी काही त्यांचा अभ्यास होता, माहिती होती, ही आपल्याला पाहायला मिळते. आताच ज्या प्रकारे माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चैत्यभूमीवर, इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो. त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोयापसान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडनमधलं त्यांचं घर असेल, या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते, या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली. आणि प्रत्येक वेळी जेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाकडे मी डोकावून पाहतो त्यावेळी मी थक्क होतो की एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी कसे करू शकतात. मी तर असं म्हणेन की आपण अनेक वेळा म्हणतो ही व्यक्ती नाही, ही संस्था आहे. अशा प्रकारच्या हजारो संस्था एकत्रित केल्या तरी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान आणि त्यांचा व्यासंग पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच या महामानवाला अभिवादन करण्याकरता ज्यावेळी आपण सगळे या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, या देशाला एकच मार्ग महाशक्ती बनवू शकतो आणि तो मार्ग म्हणजे भारतीय संविधानाचा महामार्ग, की ज्या महामार्गामुळे हा भारत देश जगातली महाशक्ती बनू शकतो. आणि म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांना नमन करताना एकच सर्वांनी ठरवलं पाहिजे, एकच संकल्प केला पाहिजे की भारताच्या संविधानानुरूप आमचं आचरण असेल, आमच्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा महत्त्वाचं हे भारताचं संविधान असेल आणि या संविधानानुरूपच आम्ही सर्व आमच्या जीवनामध्ये आचरण करू. मला असं वाटतं या संकल्पानेच भारताला आपण महाशक्ती तयार करू शकू. खऱ्या अर्थानं या महामानवाचे उपकार हे आपण कधी फेडूच शकत नाही, त्यामुळे त्यांच्या उपकारात राहण्याकरताच आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याकरताच आजच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करण्याकरता येतो. मी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना पुन्हा एकदा आमचा कृतसंकल्प जाहीर करतो की जे कार्य आम्ही करू ते संविधान अनुरूप करू आणि काम करत असताना समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे, जो वंचित आहे, त्या वंचिताचाच विचार हा पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल. मी पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासनं अभिवादन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि यानंतर महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब यांना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब.
I touch and salute the holy feet of Bharata Mata, the most powerful and the most merciful. Today, we are worshipping the great son of uh, Mother Bharat, Doctor Baba Saheb Ambedkar ji, on his sixty-eighth Mahaparinirvan Din at uh, Chaitya Bhumi in Mumbai. On this day, the new Chief Minister of Maharashtra, Sriman Devendra Fadnavis ji, the Deputy Chief Minister of uh, Maharashtra, Sriman Eknath Shinde ji, and uh, our Deputy Chief Minister, Sriman Ajit Pawar ji, Sri Kalidas Kolambkar ji, Sri Dilip Kesarkar ji, Sri Mangal Prabhat Lodha ji, Sri Sanjay Bansode ji, Sri Amar Chaple ji, Sri Praveen Darekar ji, Sri Rajkumar Badole ji, Sri Amol Mitkari ji, Sri Narendra Jadhav ji, the ex Member of Parliament, Rajya Sabha, and a great scholar who has written the book on our great Baba Saheb Ambedkar ji, which was released today, and Sri Nagsen Kamble ji, Sri Babarao Ambedkar ji, Executive President, Bharatiya Buddh Mahasabha, Doctor Rahul Bodhi ji, President, Akhil Bharatiya Bhikkhu Sangh, the officials, Chief Secretary, Commissioner, B M C, the leading uh, police officials, भाइयों बहनों, सबको नमस्कार.
At the outset, I bowed in deep respect to Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar ji. And every Indian citizen is paying the highest respect to him. I remember in two thousand fourteen, when uh, our great Prime Minister Narendra Modi ji was uh, got elected for the first time as the Prime Minister, and he was entering into the parliament. At that time, one journalist asked him, Mister Prime Minister, which moral you are going to follow as the Prime Minister? The moral of uh, Quran, or the moral of Bible, or the moral of Gita? Without any hesitation, our Prime Minister has said, I am going to follow the Constitution grafted by our great Baba Saheb Ambedkar ji. That is the great contribution of our Baba Saheb Doctor Ambedkar ji to the nation. That's why our country is a strong democratic republic even today, and it will be there forever. And it is a remarkable event because I have seen very orderly long queue of thousands, indeed lakhs of people waiting patiently and with remarkable discipline to pay their homage to Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar ji. I was informed that the devotees came here not only from different districts of Maharashtra, but also from various states across the country to salute the life, vision and legacy of Doctor Baba Saheb Ambedkar ji. Their unwavering love, reverence and disciplined contact are truly inspiring. I convey my grateful appreciation to all the followers for upholding the sanctity of this occasion and this sacred site. I also commend the Government of Maharashtra, the B M C, the State Police, and the Doctor Baba Saheb Ambedkar Mahaparinirvan Din Samanvaya Samiti and all the organizers for the excellent arrangements they made for this occasion. Doctor Baba Saheb Ambedkar is Revered across India as the